सगळ्यांना नमो बुद्धाय, शुभ सकाळ. आपण आलेलो आहे धम्मदीप बुद्धविहार सिडको N7 या ठिकाणी. सकाळी मॉर्निंगला आपण या ठिकाणी येत असतो. चला आपण विहारामध्ये जाऊया. ही बघा, ही परिपूर्ण अशी सिडकोची मेन जागा आहे जी हवे टच आहे, जळगाव हवे टच आहे. हे धम्मदीप बुद्धविहार जे की नुकतंच अतुल सावे साहेबांच्या निधीतून बांधण्यात आलेलं आहे. ही मोठी जागा, भव्य जागा. हे जुनं बुद्धविहार होतं. हे बघा, हे 30-40 वर्षापासून हे बुद्धविहार आहे. भदंत बुद्धपाल भंते या ठिकाणी राहतात. ही मेन हायवे टच अशी आपली जमीन आहे की या ठिकाणी इन फ्युचरमध्ये मेडिटेशन केंद्र होणार आहे, मोठं भव्य असं बुद्धविहार होणार आहे. अशा पद्धतीने ही मेन हायवे टच जागा आहे. डेली मॉर्निंग आणि इव्हनिंगला उपासक या ठिकाणी येत असतात. वर्षवास या ठिकाणी भंतेजींचा चालू आहे. हे बघा, असं हे बुद्धविहार आहे परिपूर्ण. या ठिकाणी खिल्लारी साहेब हे नेहमी या ठिकाणी सकाळी येऊन बुद्धपूजा करत असतात, फुलं वगैरे लावत असतात. आपण खिल्लारी साहेबांचा थोडक्यात खिल्लारी सर आहे जे की ते डेली विहारात येतात आणि बुद्धांना पुष्प वगैरे वाहतात आणि एकही दिवस खाडा न करतात. ते तुम्हाला खिल्लारी साहेब तुम्ही ते थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे.
हां, जय भीम साहेब.
हां हां खिल्लारी साहेब थोडं तुम्ही डेली येतात, डेली बुद्ध फुलं वगैरे वाहतात. तुम्ही एकही खाडा न करता, ऊन असो, वारा असो, पाऊस असो, तुमच्या जीवनामध्ये असं काय प्रसंग घडलेला आहे किंवा तुम्ही धम्माला कसं हे करू शकता, थोडक्यात सांगू शकतात? तुमचा बायोडाटा, आज तुमचं वय 80+ आहे, सांगा ना.
But I am running 82. I am running now 82 years. Yes. I have been retired from ZP Jalna since 2002.
Now I am in completely towards Lord Buddha's facility. I am using that facility for myself as well as for society also.
हां हां
For my Indian society, the philosophy, Lord Buddha's philosophy is essential for us, for the future of their generation. There is no any other way for the development, mental development as well as physical development. Only is the Buddhist philosophy which is at world level that is to be used. Those persons who will use in their life, they will be definitely a good person. That's all. Okay.
Thank you so much. अशा पद्धतीने खिलारे साहेबांनी बुद्ध धम्माविषयी थोडक्यात आपलं महत्त्व समजून सांगितलेलं आहे आणि ते वर्ल्ड कॉन्फरन्समध्ये सुद्धा सभा अटेंड करून आलेले आहेत थायलंडमध्ये. असं त्यांचं जीवनपट असतो. अशा पद्धतीने ते मोठं कार्य खिलारे साहेब करत आहे. चला, thank you Khilare Saheb, thank you.
Thank you.
चला मित्रांनो, घ्या काळजी, नंतर भेटूया.